मित्र हो, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि ठाणे जिल्ह्यातले सगळ्यात ज्येष्ठ नेते, दिग्गज मंत्री आणि ज्यांच्याकडे मास, मनी आणि मसल पॉवर आहे असे नेते म्हणजे ganesh naik. या ganesh नाईकांचा आज 75वा वाढदिवस आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की तुम्ही कधीपासून नेत्यांचे वाढदिवस त्याप्रमाणे साजरे करायला लागलात किंवा वाढदिवसाप्रमाणे व्हिडिओ करायला लागलात, तर याचा त्यांच्या वाढदिवसाचा आणि आपल्या व्हिडिओचा मुळीच संबंध नाही. तर संबंध असा आहे की ganesh naik यांचा आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जो राजकीय आलेख आहे तो आपल्यासमोर उलगडवून सांगताना जसे ganesh naik वयाने ज्येष्ठ होत आहेत, अनुभवाने ज्येष्ठ होत आहेत, त्यावेळेला त्यांच्याकडे असलेली जी आयुध आहेत किंवा त्यांच्याकडे असलेले जी शस्त्र आहेत ती निष्काम होत आहेत का? आणि जे ganesh naik शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा थोपवता आले नाहीत, त्या ganesh नाईकांचा नाईलाज होतोय का काही गोष्टींसमोर? एकूणच शिंदे विरुद्ध नाईक हा जो ठाणे जिल्ह्यातला संघर्ष आहे तो संघर्ष मला गेल्या अनेक वर्षात जसा दिसला तसा किंवा जसा जमतोय तसा यथाशक्ती मी आपल्या समोर मांडणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर आपण बाजी कोण मारेल एवढं मात्र मला आमच्या या व्हिडिओच्या खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपलं नाव जरी खरं नाही टाकलं तरी मला काही हरकत नाहीये, तुमच्या टोपण नावाने जे काही असेल तर त्या नावाने टाका, पण तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहताय एवढं मात्र मला जरूर कळवा. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, गेल्या काही दिवसांपासून आपण खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला पाठिंबा देत आहे आणि समर्थन देत आहे. मग तो अजितदादा आणि अंजना कृष्णाचा व्हिडिओ असू द्या किंवा त्यानंतर पोलिसांचं जे बनावट रॅकेट झालं त्याचा व्हिडिओ असू द्या किंवा एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये सुरू असलेल्या पक्षात एकूणच पक्षीय गदारोळाचा विषय असू द्या. झालंय असं की व्हिडिओच्या खाली आपण बऱ्याचदा कॉमेंट्स करत नाही, मला मान्य आहे, कारण त्या कॉमेंट्स अगदी नेते काही व्यक्तिगत घेतील का वगैरे हे सगळं मी समजू शकतो. पण तो व्हिडिओ लाईक करायला मात्र तुम्ही जर तुम्हाला आवडला तर चुकू नका आणि तो लाईक केल्यानंतर शेअर करायला पण चुकू नका, की त्याने काय होईल, त्याने त्या संपूर्ण विषयाबद्दल आपली रुची आम्हाला कळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण कळवलेल्या प्रतिक्रियांमुळे आमचा उत्साह वाढू शकेल. तर आता आज गणेश नाईकांचा वाढदिवस जो आहे, 75वा वाढदिवस, हा त्यांचा अमृत महोत्सव जो आयुष्याचा साजरा होतोय, त्याच्याकडे जेव्हा आपण पाहतो त्यावेळेला गणेश नाईक हा एक प्रचंड शक्तिशाली आणि बलदंड नेता म्हणून आपल्या समोर येतो. आगरी समाजात जन्माला आलेले गणेश नाईक 15 सप्टेंबरचा त्यांचा जन्म आहे आणि ते पहिल्यांदा आमदार झाले ते 1990 मध्ये, म्हणजे बरोबर 40 वर्षाने, म्हणजे 40व्या वर्षी ते आमदार झाले आणि त्यानंतर आतापर्यंत ते 5 वेळा आमदार झाले आणि 2 वेळा त्यांचा पराभव झाला. ज्यावेळेला मी त्यांच्या पराभवाकडे पाहतो त्यावेळेला त्यांचा पराभव याचं एकच उत्तर किंवा एकच वर्णन एका शब्दात मी जर करू शकलो तर ते आहे मनस्ताप. आता हे मी तुम्हाला समजावून सांगतो. म्हणजे जेव्हा त्यांना सीताराम भोईर यांनी पराभूत केलं 1999ला, त्यावेळेला त्यांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या पक्षातून काढून टाकलेलं होतं. याचं कारण काय होतं, तर गणेश नाईकांची शक्ती कशात होती, तर ती नवी मुंबईतल्या अर्थकारणामध्ये. नवी मुंबईमध्ये असलेल्या अनेक क्वारी गणेश नाईकांच्या मालकीच्या जवळपास 185 क्वारी होत्या असं नवी मुंबईतले जे काही जाणकार आहेत, जे काही गणेश नाईकांचं राजकारण आणि अर्थकारण बघणारे लोक आहेत ते सांगत होते. त्यातल्या जेमतेम काही क्वारी आजही सुरू आहेत असं आपल्याला दिसतंय, पण त्याचं प्रमाण फार मोठं नाहीये. आता गणेश नाईकांना शिवसेनेसारख्या पक्षातून का जावं लागलं, तर गणेश नाईकांना शिवसेनेसारख्या पक्षातून जावं लागलं ते 90च्या दशकामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे शिवसेनेचं आणि राज्याचं राजकारण सुद्धा आपल्या मुठीमध्ये घेऊन चालत होते. ते फक्त काही महाराष्ट्राचं राजकारण करत नव्हते, तर शेजारच्या गुजरातमध्ये सुद्धा त्यांचा प्रभाव दिसत होता आणि देशभरात त्यांचा एक हिंदुत्वाचा नेता म्हणून प्रभाव दिसत होता. तर अशा बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रचंड गुडबुकमध्ये असलेल्या गणेश नाईकांना आमदार झाल्यानंतर अवघ्या 9 वर्षात शिवसेनेतून जावं लागलं. गणेश नाईक ज्या वेळेला पक्षातून बाहेर पडले त्यावेळेला त्यांच्या पक्षातल्या ऱ्हासाला कारणीभूत ठरल्या होत्या काही महिला. त्यातल्या एक होत्या स्वतः स्मिता ठाकरे, कारण स्मिता ठाकरेंना त्यावेळेला अनन्यसाधारण महत्व होतं शिवसेनेमध्ये आणि मग त्यांनी शिवसेना प्रमुखांकडे गणेश नाईकांच्या क्वारीची, त्यांच्या अर्थकारणाची जी काही तक्रार केली किंवा ज्या गोष्टी मांडल्या आणि त्याला सगळ्यात जास्त दुजोरा देण्याचं काम कोणी केलं होतं तर नवी मुंबईच्या महापौर असलेल्या सुषमा दंडे यांनी. आता या सुषमा दंडे यांना महापौर करण्याचं काम सुद्धा गणेश नाईकांनीच केलं होतं. बरं, गणेश नाईकांचा एक प्रॉब्लेम काय आहे हा आपण समजून घेतला पाहिजे. त्यांनी ज्यांना ज्यांना मोठं केलं त्याच लोकांनी त्यांना त्रास दिला. तुम्ही माणूस काढून बघा आणि मग तुम्हाला कळेल. बरं, तो दिलेला त्रास इतका पराकोटीचा होता की तो त्रास देणाऱ्या घटकांनी एक नाही दोन दोन पिढ्या त्रास दिलेला आहे त्यांना. म्हणजे आता जर आपण पाहिलं तर गणेश नाईकांना सुषमा दंडे यांनी त्रास दिला, त्या महापौर झाल्या गणेश नाईकांच्याच कृपेने, आणि शिवसेना प्रमुखांकडे मातोश्रीवर जात गणेश नाईकांची भट्टी लावण्याचं काम याच सुषमा दंडे यांनी केलं. आता त्यामध्ये त्या फार काही सक्सेस झाल्या, काही यशस्वी झाल्या असं म्हणण्याचं कारण नाही, त्या अल्पजीवी ठरल्या, कारण त्या होत्याच राजकीय अल्पजीवी. गणेश नाईकांमुळे त्यांना महत्वाकांक्षांचे धुमारे फुटले होते. आता आपण त्यानंतर येऊया विजय चौगुले यांच्याकडे. विजय चौगुले हे नवी मुंबईतलं दुसरं एक बलदंड नेतृत्व आणि विशेषतः मनी, मसल आणि मास या तिन्ही पातळीवर काम करणारा हा वडार समाजातला नेता, मूळचा सातारा जिल्ह्यात, पण या सातारा जिल्ह्यातून नवी मुंबईत येऊन वसलेल्या विजय चौगुले यांनी सिडकोचे संचालक असताना त्यावेळेला सुद्धा ते सिडकोचे संचालक कोणामुळे झाले तर गणेश नाईकांच्या आशीर्वादामुळे झाले. आणि ganesh naik यांच्या बरोबर राहत एक वेगळं साम्राज्य विजय चौगुले यांनी उभं केलं. आता विजय चौगुले आणि गणेश नाईक यांच्यामध्ये नंतर सत्ता संघर्ष सुरू झाला आणि हा सत्ता संघर्ष इतका पराकोटीचा होता की अक्षरशः एकमेकाच्या समर्थकांचे जीव घेण्यापर्यंत हा प्रयत्न गेला होता. त्यातून विजय चौगुले हे काहीसे वादग्रस्त काम, कारकीर्द, वादग्रस्त कारभार आणि व्यक्तिगत काही सवयींमुळे अडचणीत आले. त्यात ganesh naik हे मात्र कमी बोलायचे आणि कार्यक्रम मोठा करायचे. विजय चौगुले हे जाहीरपणे बोलायचे, समर्थकांमध्ये बोलायचे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या हितशत्रूंच्या समोर सुद्धा बोलायचे आणि त्यामुळे गणेश नाईक हे अलर्ट झाले. आता ज्या वेळेला शिवसेना प्रमुखांनी गणेश नाईकांना पक्षाच्या बाहेरची वाट दाखवली त्यावेळेला त्यांना आधार दिला शरद पवारांनी. पण बघा, मी तुम्हाला जे सत्तास्थान सांगतोय किंवा जे काही त्यांचं एक त्यांच्या व्यक्तिमत्वातलं सत्तास्थान सांगतोय ते काय आहे, ज्या वेळेला विशेषतः टेलिव्हिजन माध्यमाचा खूप काही मोठा आजच्यासारखा गवगवा आणि सगळे बाईट मास्टर जोपर्यंत कामाला लागले नव्हते तो काळ होता 2010 2011-12 पर्यंतचा. पण त्याच्यानंतर गेल्या 10-12 वर्षात जे चॅनेलची दुनिया आहे ती प्रचंड बदलली आणि बिघडली. तोपर्यंत मी स्वतः टेलिव्हिजन चॅनेलमध्ये काम करत होतो. या दरम्यान मी गणेश नाईकांना असंख्य वेळा शिवसेनेवर बोलण्यासाठी विनंती केली. आता गणेश नाईक आणि माझा व्यक्तिगतही स्नेह आहे, संबंध आहे. मी भारतीय विद्यार्थी सेनेशी संबंधित असताना किंवा क्रिकेटशी अगदी जवळून संबंधित असताना डॉक्टर संजीव नाईक यांच्याबरोबर असलेली माझी मैत्री, महाविद्यालयीन आयुष्यातलं विद्यार्थी चळवळीतलं काम आणि गणेश नाईकांचा संपर्क आणि स्नेह या सगळ्याशी मी नीट वाकिफ आहे. गणेश नाईक हे स्वतः कामगार नेते होते. नवी मुंबईच्या या संपूर्ण परिसरामध्ये जवळपास 300हून अधिक कंपन्यांमध्ये आणि आस्थापनांमध्ये त्यांची कामगार सेना होती आणि प्रचंड मोठं ताकद होती त्यांनी. म्हणजे आज लोक वेगवेगळ्या नेत्यांना आलिशान गाड्या देतात वाढदिवसाला किंवा वेगवेगळ्या गोष्टी करतात. गणेश नाईकांनी शिवसेना प्रमुखांच्या 61व्या वाढदिवसाला त्यांना एक हेलिकॉप्टर भेट द्यायचं ठरवलं होतं. पण हे हेलिकॉप्टर ठेवण्यासाठी किंवा पार्क करण्यासाठी शिवसेना प्रमुखांकडे तेव्हा हेलिपॅड नव्हतं. आजही बहुधा त्यांच्या ठाकरे कुटुंबाकडे हेलिपॅड नाहीये, पण तेव्हा ते हेलिकॉप्टर देऊ शकले नाही. मग त्यांनी काय दिलं तर त्यांनी 61 अँब्युलन्स दिले 61व्या वाढदिवसाला आणि त्या 61 अँब्युलन्स संपूर्ण राज्यभरातल्या शिवसेनेमध्ये वितरित केल्या गेल्या. आणि त्यावेळेला मुंबईत आणि आजूबाजूच्या सगळ्या परिसरामध्ये, राज्यामध्ये गणेश नाईकांचा फोटो असलेल्या आणि शिवसेना प्रमुखांचा फोटो असलेल्या, तोपर्यंत उद्धव ठाकरे काही कार्यरत नव्हते, म्हणजे तो तर खूप आधीचा काळ सांगतोय मी. आणि या अँब्युलन्स सगळ्या राज्यभर फिरत होत्या. त्यामुळे गणेश नाईकांचा एक भौकाल तयार झाला आणि गणेश नाईकांची जी काही दुसरी म्हणजे धनशक्ती जी आहे ती नियंत्रित करता करता कामगार क्षेत्रामुळे, या क्वारी क्षेत्रामुळे, नवी मुंबईतल्या बांधकाम क्षेत्रामुळे गणेश नाईकांचं या संपूर्ण परिसरामध्ये प्रचंड वजन होतं. आणि दुसरी एक त्यांचं शक्तिस्थान काय होतं तर त्यांचं शक्तिस्थान होतं धीरूभाई अंबानी. धीरूभाई अंबानींना नवी मुंबईमध्ये आपलं जे काय आपल्या व्यवसायाचं जाळं आणि आपलं व्यावसायिक प्राबल्य उभं करण्यासाठी गणेश नाईकांनी प्रचंड मदत केली आणि याची जाण धीरूभाई अंबानींनी स्वतः ठेवली होती. वेळोवेळी जेव्हा गणेश नाईक अडचणीत आले त्यावेळेला त्यांनी त्यांना मदत केली होती. त्यानंतर आलेल्या मुकेश अंबानींनी सुद्धा त्यांना मदत केली आणि कोणत्याही राजकीय अडचणीमध्ये गणेश नाईक आले तर अंबानी कुटुंब त्यांना अगदी आपल्या कुटुंबातल्या सदस्यासारखे मदत करायचे. तसे ते अनेकांना करतात, अंबानी कुटुंब वेगवेगळ्या राजकीय पक्षांमधल्या लोकांना करतात. अगदी मिलिंद देवरांचंही आपण उदाहरण घेऊ शकतो. पण गणेश नाईकांच्या बाबतीतली अंबानी कुटुंबाची अटॅचमेंट ही खूपच उल्लेखनीय आहे. मग इतकी अटॅचमेंट असून सुद्धा स्वर्गीय आनंद दिघे यांनी गणेश नाईकांना 1999च्या निवडणुकीमध्ये पराभूत केलं आणि ते पराभूत करताना त्यांनी अगदी य दर्जाचा उमेदवार त्यांना त्यांच्या समोर दिला होता, राजकीय दृष्ट्या य दर्जाचा, त्यांचं नाव होतं सीताराम भोईर. अनेकांना असं वाटलं होतं की सीताराम भोईरांचा काय निभाव लागणार गणेश नाईकांसमोर, पण याच सीताराम भोईर यांनी त्यांचा पराभव केला. आणि तो जो पराभव होता तो पराभव होत असताना बघा, सीताराम भोईरांना तेव्हा किती मतं मिळाली आहेत? 81,764 मतं मिळाली. आणि गणेश नाईकांना किती मतं मिळाली आहेत? तेव्हा गणेश नाईकांना 78,978 मतं मिळाली आहेत. आणि त्यावेळेला राष्ट्रीय काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती जनार्दन गौरी यांनी, त्यांना मिळाली आहेत 74,833 मतं. म्हणजे गणेश नाईकांचा जो विजय होता तो फक्त 2,750 म्हणजे 2,786 मतांनी सीताराम भोईर जिंकून विधानसभेमध्ये पोहोचले होते. गणेश नाईकांना त्याचा प्रचंड मनस्ताप झाला आणि त्या पराभवानंतर गणेश नाईक हे अक्षरशः उद्ध्वस्त होतात का, विखुरले जातात का, अशी परिस्थिती झाली होती. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा गणेश नाईक हे आनंद दिघे यांच्याबद्दल व्यक्तिगत काही बोलत नव्हते. बाळासाहेब ठाकरेंबद्दल तर मी त्यांना किती वेळा कॅमेरासमोर आणण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी एक चकार शब्द नाही काढला. आणि हीच बहुधा त्यांची एक हातोटी होती की नवी मुंबईमधला जो मराठी प्रेमी आहे, मराठी भाषी आहे, इथला भूमिपुत्र आहे, आगरी कोळी जो आहे, हा सगळा जो बाळासाहेबांना मानायचा तो गणेश नाईकांना सुद्धा मानत होता आणि गणेश नाईकांवर प्रेम करत होता. याचं कारण काय की त्यांनी कधीच व्यक्तिगत कुटुंब द्वेष केला नाही. पण तेच गणेश नाईक विजय चौगुलेंवर मात्र यथाशक्ती तुटून पडत असतात, ते त्यांच्याबद्दल बोलत असतात. आता विजय चौगुले आणि गणेश नाईकांचा जो संघर्ष आहे हा आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. त्याच्यानंतरचा जो संघर्ष आहे तो आहे मंदा म्हात्रेंबरोबरचा. आता मंदा म्हात्रे या सुद्धा गणेश नाईकांच्या निकटवर्तीय होत्या, त्यांना सुद्धा राजकीय महत्वाकांक्षा ही गणेश नाईकांमुळेच त्यांची प्रफुल्लित झाली. आणि 2014ला या मंदा म्हात्रे आणि गणेश नाईकांचा फाटल्यानंतर 2014ला मंदा म्हात्रेंनीच गणेश नाईकांचा पराभव केला. हा पराभव म्हणजे त्यावेळेला 2014च्या निवडणुकांमधल्या, कारण 2014ला मोदींची लाट होती, आधी ती दिल्लीत आली आणि नंतर देशभर आली आणि नंतर महाराष्ट्रात आली. पण त्या लाटेमध्ये गणेश नाईकांसारखी बडी जहाज सुद्धा वाहून गेली. पण त्यातला फरक जो होता तो फक्त कितीचा होता बघा, 1491 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. कारण मंदा म्हात्रेंना मतं किती मिळाली होती? 55,316 मतं. आणि गणेश नाईकांना मतं मिळाली होती 53,825 मतं. आता इथे 2014ला विजय नाहटांनी निवडणूक लढवली, त्यावेळेला 50,000 हून अधिक मतं नाहटांना मिळाली होती. खरं तर नाहटांचं इथे फार काही मोठ्या पातळीवर काम नाहीये. एक IAS अधिकारी म्हणून किंवा नवी मुंबईचे आयुक्त म्हणून त्यांनी जे केलेली कामगिरी आहे एवढीच त्यांची पुंजी, बाकी त्यांच्याकडे फारसं काही नाहीये. पण नाहटा असो किंवा जनार्दन गौरी असो, गणेश नाईकांच्या विरोधात एक तिसरी शक्ती सतत कार्यरत राहील आणि ती शक्ती कार्यरत राहत असताना गणेश नाईकांनी स्वतः तर इतकी बलदंड संपत्ती आणि शक्ती मिळवली, पण त्याचबरोबर नवी मुंबई जे 21व्या शतकातलं शहर समजलं जातं त्या शहराला एक दिशा दिली. आज जर आपण संपूर्ण राज्यातल्या महानगरपालिकांच्या मुख्यालयांचा विचार केला, अगदी मुंबई सुद्धा जे आशियातली श्रीमंत महानगरपालिका आहे तिचा जरी विचार केला तरी तिचं मुख्यालय आणि नवी मुंबई महानगरपालिकेचं मुख्यालय याच्यामध्ये आपल्याला जमीन आसमानचा फरक दिसतो. याचं श्रेय गणेश नाईकांना द्यायला हवं. आज ज्या शहरामधून मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आले त्या ठाणे महानगरपालिकेला आजही स्वतःचं धरण बांधता आलेलं नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. पण नवी मुंबईने कर्जत जवळ किंवा चौक या परिसरामध्ये स्वतःचं धरण बांधलेलं आहे, मोरबे धरण, आणि तिथून नवी मुंबईकरांना पाणी पुरवठा केला जातो. याच गणेश नाईकांमुळे अनेक गोष्टी नवी मुंबईमध्ये झाल्या. मग क्रीडा संस्कृती असो, कला संस्कृती असो, इथली नाट्यगृह असो, हे सगळं गणेश नाईकांनी केलं. पण त्याच वेळेला गणेश नाईकांनी हे सगळं मी आणि माझं कुटुंब यांच्यापर्यंत मर्यादित राहील हे सुद्धा पाहिलं. म्हणजे मग संजीव नाईक असतील, संदीप नाईक असतील, सागर नाईक असतील, आणि आता त्यांचा नातू पण हा राजकारणामध्ये तरुण महापौर व्हावं यासाठी प्रयत्न करतोय आणि काम करतोय. गणेश नाईक त्याला आशीर्वाद देत आहेत. पण हेच गणेश नाईक आता त्यांचं जे शक्तिस्थान होतं ते विसरून एकनाथ शिंदेवर तुटून पडतायत. याच्या आधी त्यांनी आव्हाडांवर तुटून पडण्याचा प्रयत्न केला होता, पण आव्हाडांनी त्यांना फारशी काही दाद लागू दिली नाही आणि आव्हाडांचं सुद्धा गणेश नाईकांपुढे फारसं काही चाललं नाही. आता नुकतंच त्यांनी एक विधान केलं, ते काय म्हणाले की जे नवी मुंबईमध्ये केलं ते ठाण्यामध्ये करायचंय, यासाठीचा त्यांचा प्रयत्न तो दिसतोय आपल्याला. आणि त्यामुळे पालघरचे पालकमंत्री असूनही ते ठाण्यामध्ये जनता दरबार घेत आहेत, त्याबद्दलही गदारोळ झाला. पण त्यांच्या या तिसऱ्या जनता दरबारामध्ये त्यांच्याकडे येणाऱ्या अर्जांची जी संख्या आहे किंवा त्यांच्याकडे येणारे जे प्रशासन आहे या अधिकाऱ्यांची संख्या सुद्धा रोडावायला लागली. आणि मित्र हो, मी आपल्याला अत्यंत विश्वासाने सांगतोय की जे बडे अधिकारी आहेत ठाणे जिल्ह्यातले किंवा ठाणे महानगरपालिका क्षेत्रातले, हे सुद्धा आता गणेश नाईकांच्या जनता दरबाराकडे पाठ फिरवायला लागले. याचं कारण कशात आहे? तर याचं कारण आहे गणेश नाईक आता एकनाथ शिंदे यांच्यावर तुटून पडण्याचा प्रयत्न करत आहेत. याचं कारण त्यांना एक कळलेलं आहे, ते म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या अर्थशक्तीचं गंडस्थळ जर काय असेल तर ते एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व आणि एकनाथ शिंदे यांची दाता ही वृत्ती. आता देण्याची जी काही पद्धत आहे ती एकनाथ शिंदेकडे सुद्धा आहे आणि गणेश नाईकांकडे सुद्धा आहे. एकनाथ शिंदेंनी हे आत्तापासून सुरू केलं असेल गेल्या 15-20 वर्षात, पण गणेश नाईक गेले अनेक वर्ष हे करतायत आणि त्यासाठी येणारे जो काही ओघ आहे त्या सगळ्या निधीचा आणि गोष्टींचा, हा गणेश नाईकांचा अद्भुत आहे. पण तेच गणेश नाईक आता जेव्हा व्यक्तिगत पातळीवर बोलायला लागले त्यावेळेला नुकतंच खासदार नरेश म्हस्के यांनी त्यांच्यावर काय टीका केली ते आधी आपण बघूया.
Ganesh असं म्हणालेले की
तर ganesh naik असं म्हणतात की
काय बोलले ganesh naik?
रावणाचं दहन केल्याशिवाय इथे सत्ता
रावणाचा अहंकार तर आपल्याला
सर, नवी मुंबईमध्ये देखील मी सत्ता दिली, ठाण्यामध्ये देखील सत्ता मी देऊ शकतो, परंतु सत्ता देण्यापूर्वी आपल्याला ठाण्यातील रावणाचा अहंकार जो तो ठेचावा लागेल.
ठाण्यातला रावणा दहन
ganesh naik स्वतःला बोलले का रावण? कुणाला बोलले ganesh naik?
अप्रत्यक्षपणे त्यांनी एकनाथ शिंदेकडे त्यांचा रोष दाखवला असं वाटतं का?
एकनाथ शिंदे साहेबांकडे अप्रत्यक्षरित्या रावण खलनायक का ठरला? त्यांनी दुसऱ्यांच्या बायका पळवल्या, सीतामाईला त्यांनी अपहरण करून त्यांच्या लंकेत घेऊन गेले, म्हणून रावण खलनायक ठरला ना. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ganesh naik साहेब स्वतःबद्दल बोलले असतील, शिंदे साहेबांबद्दल नसतील बोलले. कारण रावणाच्या पावलावर पाऊल ठेवून कोण चाललंय हे अख्ख्या जगाला माहिती आहे. त्याच्यामुळे आम्हाला आता जास्त बोलायला लावू नका. रावण कोण आणि राम कोण, रावणामध्ये जे असलेले गुण आहेत ते कुणात आहेत हे अख्ख्या जगाला माहिती आहे.
आता आपल्याला लक्षात आलं असेल की नरेश म्हस्के त्यांच्याबद्दल काय बोलले. ही सुरुवात गणेश नाईकांच्या बद्दल होणं हे गणेश नाईकांच्या नेतृत्वाला किंवा त्यांच्या नेतृत्व गुणांच्या सूर्याला ग्रहण लागण्याचे उद्योग आहेत. आणि त्यामुळे आता गणेश नाईकांना आपल्या 75व्या वर्षाच्या पूर्णत्वानंतर 76व्या वर्षामध्ये पदार्पण करताना या गोष्टीचा विचार करावा लागेल. आतापर्यंत गणेश नाईकांनी वसंत डावखरे यांच्याबरोबर काम केलं, जितेंद्र आव्हाड यांच्याबरोबर काम केलं, अजित पवार यांच्याबरोबर काम केलं, शिवसेना प्रमुखांबरोबर काम केलं. पण पवार असो किंवा ठाकरे असो, या दोघांनाही गणेश नाईकांना पूर्णपणे संपवणं जमलं नाही किंवा नियंत्रणात ठेवणंही जमलं नाही. आणि त्यामुळे अगदी शिवसेना प्रमुखांनी आणि शरद पवारांनी सुद्धा नवी मुंबई म्हणजे जणू काही एखादं अंदमान निकोबार असल्यासारखं बाजूला काढलेलं होतं. याचं कारण काय की तिथे गणेश नाईकांची सत्ता चालते. पण गेल्या काही काळामध्ये जे लोक गणेश नाईकांकडून दुखावले, मग मंदा म्हात्रे असतील किंवा सुषमा दंडे असतील, विजय चौगुले असतील, या सगळ्यांनी गणेश नाईकांच्या साम्राज्याला पोखरायला सुरुवात केली. त्या सगळ्यांना यथाशक्ती अभय देण्याचं काम आणि शक्ती देण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी केलं. पण ते राजकीय दृष्ट्या केलं, ते सरकारच्या माध्यमातून केलं, ते निधीच्या माध्यमातून केलं. एकनाथ शिंदेंनी त्यांच्यावर अजून व्यक्तिगत टीका केलेली नाहीये आणि त्यामुळे एक असा नेता की जो बलदंड आहे आणि ज्यांनी एक आचारसंहिता सभ्यतेची स्वतःला गेली अनेक वर्ष घालून घेतली होती, विशेषतः 40, 42, 45 वर्ष, ते ganesh naik आता काहीसे हल्ल्याचं दिसतंय, कारण त्यांच्या अस्तित्वाची लढाई ही आपल्याला ठाणे जिल्ह्यात रंगताना दिसते. आता त्यांच्या मुलाचा झालेला पराभव, संदीप नाईकचा झालेला पराभव अपक्ष म्हणून निवडणूक लढताना 2024 मध्ये.
जो मंदा म्हात्रेंनी केला तो अवघ्या 365 ते 363 अशा फुटकळ मतांनी संदीप नाईक यांचा पराभव झाला. पण त्याच संदीप नाईक यांना पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये आणण्यामध्ये गणेश नाईकांना अजून यश आलेलं नाहीये. त्यांच्या समोर नारायण राणेंच्या होम पिचवर राणेंचा विरोधक असलेल्या विशाल परब याला प्रदेशाध्यक्ष असलेल्या रवींद्र चव्हाणांनी पक्षाची कवाडं उघडी करून दिली. याच्यावरून आपल्या लक्षात येऊ शकेल की गणेश नाईकांचं नेमकं नैराश्य कशामध्ये दडलंय. पण हेच गणेश नाईक आता व्यक्तिगत पातळीवर जर बोलायला लागले तर त्यांचे प्रतिस्पर्धी आणि विरोधक सुद्धा त्यांना त्याच पातळीवर उत्तर देतील आणि ते गणेश नाईकांसारख्या नेत्याला फारसं फलदायी ठरणार नाही. याचं कारण जाता जाता आपल्याला एकाच उदाहरणाने सांगतो. मर्सिडीजवाल्याने जर रिक्षावाल्याबरोबर वाद घातला तर त्या रिक्षावाल्याबरोबर घातलेल्या वादानंतर किंवा मर्सिडीजला झालेल्या त्या छोट्याशा काहीतरी फुटकळ अपघातामुळे मर्सिडीज ही सर्व्हिस सेंटरमध्ये फार काळ अडकून पडू शकते, तिचा रिपेअरिंगचा खर्च जास्त असू शकतो. रिक्षावाला कुठल्या तरी लोकल गॅरेजमध्ये आपलं काम करून घेऊ शकतो. ठाणे जिल्ह्यातलं राजकारण हे अशाच पातळीचं आहे. एक मर्सिडीजवाला आणि एखादा रिक्षावाला अशी ही लढाई आहे. ही लढाई आता कोणी कशी लढायची हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण मित्र हो, आपल्याला काय वाटतं, 75 वर्ष पूर्ण केलेले गणेश नाईक इतक्याच प्रभावीपणे नवी मुंबईवर स्वतःची पकड ठेवू शकतील का? ठाण्याचं राजकारण ते आपल्या मुठीत आणू शकतील का? आव्हाडांना पवारांच्या जवळ असताना नियंत्रित करणारे ganesh naik किंवा थोपवून ठेवणारे ganesh naik एकनाथ शिंदेंना थोपवू शकतील का? आता यातली एक गंमत बघा की हे सगळं सुरू असताना देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या आहेत गणेश नाईकांना, पण त्यांच्या आधी शुभेच्छा देण्याचं काम हे त्यांचे विरोधक असलेल्या जिल्ह्यातल्या नेते असलेल्या आणि उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. त्यामुळे समजने वाले को इशारा काफी है. मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण व्हिडिओबद्दल काय वाटतं? हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हे सगळं करताय पण टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब करायला चुकू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या महत्वाच्या गोष्टी थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त पद्धतीने तुमच्या समोर विवेचनातून आणण्यासाठी आमचा उत्साह वाढवण्याकरता आपण हे YouTube channel subscribe करावं इतकीच आपल्याला विनंती. तूर्त इथेच थांबतो. पुढच्या काही राजकीय आणि सामाजिक गोष्टींकडे लक्ष ठेवून त्या पण तुमच्याकडे घेऊन येऊ. धन्यवाद.